प्रभाग 7 मधून सुरज बंडगर यांनी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक 7 मधून पैलवान सुरज बंडगर भारतीय जनता पार्टीकडून यांनी इच्छुक उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी बोलताना पैलवान सुरज बंडगर यांनी सांगितले की प्रभागातील नागरिकांना भेडसावणाऱ्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज व्यवस्था तसेच युवकांसाठी क्रीडा व व्यायाम सुविधांवर विशेष भर देण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला.
परिसरातील पाण्याची समस्या आमच्या प्रभागात मोठ्या प्रमाणात आहे. महिलांचे खूप हाल होत आहेत. यापूर्वीचे जे नगरसेवक आहेत ते निवडून आले की येतच नाहीत आणि ह्याच्यामुळं नागरिकांमध्ये राजकारणी म्हणजे निवडणुकीपुरता येतो आणि पुन्हा 5 वर्षांनी पुन्हा 5 वर्षांनीच येते. आता आमच्या प्रभागात अशी परिस्थिती आत्ता आहे. गेल्या 5 वर्षाखाली जे जे नगरसेवक निवडून आलेत ते 5 वर्ष दिसलेच नाहीत, आत्ता फिरायला लागलेत. आणि आत्ता विविध योजना आहे ते त्याचे शिबिरं म्हणा हे घ्यायला लागलेत. पण मला काय करायचं आहे, मी आत्ता पहिल्यांदाच उभारलो इलेक्शनला आणि प्रभागातील समस्या लोकात आता मी मला वाटतं 5-7 वर्ष झाले मी सामाजिक कार्य करतो. त्यामध्ये लोकांच्या समस्या इतक्या झाल्यात की यासाठी समस्या सोडवण्यासाठी मला राजकारणात जावंच लागणार.
अर्ज दाखल करताना संतोष वाघमोडे, संकेत बंडगर, सूरज बावधनकर, गणेश बंडगर, प्रसाद पवार, सचिन म्हेत्रे आदी उपस्थित होते.